या ठिकाणी आल्यानंतर श्रीदेव मारुती नगर ब्राह्मण कमिटी या कमिटीचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. नाव तुमचं साहेब?
मंदार शिरसाट.
मंदार शिरसाट आपल्यासोबत. आत्ताच आपण सर्व माहोल बघितला. आषाढी एकादशीच्या निमित्त या ठिकाणी वार्षिक हरिणाम सप्ताह असतो आणि त्याची ही क्षणचित्रे दाखवण्याचा माझा प्रयत्न होता. आणि हा नेमका कार्यक्रम याची पूर्वतयारी साधारणतः कशी होती आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. नमस्कार सर. आज हा आषाढी एकादशी निमित्त वार्षिक हरिणाम सप्ताह चालू आहे या कुडाळ नगरीमध्ये मारुती मंदिर या ठिकाणी. साधारणतः ह्याची जी पूर्वतयारी होती ती कशी आतुरता होती, तुमच्या शब्दात काय सांगाल आणि हे कशा रीतीने याची पार्श्वभूमी थोडक्यात इतिहास काय सांगाल?
साधारणतः या सप्ताहाची पार्श्वभूमी अशी आहे, जवळपास 100 वर्षाहून अधिक काळ हा सप्ताह सुरू आहे. तेव्हा मंदिर पण या ठिकाणी खूप छोटं होतं आणि तेव्हा दळणवळणाची साधनं नव्हती आणि लोकांना पंढरपूर किंवा आषाढी वारी ही एक वार्षिक मोठा विठ्ठल भक्तांसाठी मोठा एक सण आहे आषाढी वारी हा. तर त्यासाठी पूर्वीच्या काळी जेव्हा दळणवळणाची साधनं नव्हती तर कुडाळच्या तालुक्यातील किंवा आजूबाजूच्या लोकांना त्याचं एक आषाढीनिमित्त विठ्ठलाचं दर्शन व्हावं या हेतूने या मंदिरात हा हरिनाम सप्ताह सुरू झाला. आणि हा पूर्वी पण म्हणजे आमच्या जुनी जाणती पिढी होती, त्यामध्ये आमचे भाऊ शिरसाट असतील, भाऊसाहेब धडाम असतील, त्यानंतर आमचे उपाध्यक्ष द्वारकानाथ घुर्ये, त्यांचे वडील वैकुंठ घुर्ये किंवा दयानंद बांदेकर, पांडुरंग शेटपडते.
जुनी जाणती बरीच भोगते, आमचे भोगते कोल्ड्रिंक्सचे सदानंद भोगते त्यांचे वडील आणि अशी बांदेकर, अशी बाजारातले सर्व जुनी जाणती मंडळी पूर्वीपासून कुटुंबाप्रमाणे ह्या सप्त्याचं नियोजन करतात आणि तीच परंपरा आम्ही बघून, म्हणजे त्यांच्या पुढच्या पिढ्यांनी बघून ही सुरू आहे. म्हणजे जवळपास ही आता आमची पूर्वीच्या सर्व पिढ्या होऊन आता ही आमची तरुण पिढी आहे. तर आम्ही 2011 साली ही संगीत भजन स्पर्धा सुरू केली आणि त्यापासून आणि एक वेगळी उंची या स्पर्धेला मिळाली. तसेच अगदी गेल्या 4-5 वर्षात आम्ही वारकरी भजन स्पर्धा सुरू केली, यंदा चक्री वारकरी भजन स्पर्धा सुरू झाली. तर त्यामुळे हा दिवसेंदिवस कार्यक्रम वाढत आहे. शहरातील व्यापारी असू देत, उद्योजक असू देत, असे बरेच असंख्य दाते आहेत की ज्यांच्या दातृत्वामुळे हा सप्ताह होतो. त्याचप्रमाणे आमच्या बाजारातील कमिटी सर्व सदस्य आणि बाजारातील सर्व युवक मंडळी यांचा उत्स्फूर्त, म्हणजे एक महिना आधीपासूनच, म्हणजे जशी कोकणात गणपतीची चाहूल लागते आणि लोकांना एक आतुरता असते, त्याचप्रमाणे साधारण मे महिन्यापासून, म्हणजे ह्या उत्सवाच्या एक महिना आधीपासूनच आमच्या मंडळाला किंवा आमच्या बाजारातील युवकांना या सप्त्याबद्दल एक आतुरता असते की ह्या वर्षी आपण काय करायचं आहे सादरीकरण किंवा काय लोकांसाठी आपण करू शकतो, त्या दृष्टीने हे नियोजन चालू असतं.
साधारणतः मगाशी माझी काही युवा वर्गाशी चर्चा आली, त्यात असं आढळलं की या कुडाळ बाजारपेठेतलेच नव्हे तर पंचक्रोशीतील सुद्धा युवा वर्ग यासाठी सेवेसाठी येतोय, प्रत्येकजण वावरतोय. पंचक्रोशीचा कशा रीतीने तुम्हाला योगदान आहे?
अगदी 100% या ठिकाणी आमच्या युवकांचं, या बाजारातल्या युवकांचं किंवा आमच्या कमिटीचं, आमच्या प्रत्येक कमिटी सदस्याचं किंवा प्रत्येक युवकाचं असं ध्येय असतं की जे कोण आपल्या मंदिरात किंवा आपल्या कार्यक्रमात सहभागी होतात त्यांना सहभागी करून घ्यायचं आणि त्यांना आपलंसं करायचं. त्याच्यामुळे प्रत्येक, म्हणजे जे कोण इतर मंडळांचे असू देत किंवा पंचक्रोशीतले जे कोण युवक असतील किंवा लोक असतील जे आमच्याबरोबर काम करतात त्यांना आम्ही सोबत घेऊनच काम करतो आणि पंचक्रोशीतल्या सर्व लोकांचा, आजूबाजूच्या सर्व देवस्थानांचा, त्यांच्या मंडळांचा, सगळ्यांचा आम्हाला नेहमी चांगल्या प्रकारे पाठिंबा असतो.
तसंच या ठिकाणी आलेल्या प्रत्येक रसिकांसाठी त्यांच्या अल्पोपहार किंवा जेवणाची जी व्यवस्था होती ती साधारणतः कशी असते आणि त्याचं नियोजन कसं असतं?
साधारणतः आमचे परशुराम तळवलकर म्हणून आहेत आचारी, ते गेली अनेक वर्ष बघतात आणि अगदी ते पण निस्वार्थ भावनेने हे सगळं स्वतःहून करतात. आणि मी म्हटलं त्याप्रमाणे ह्या गोष्टीसाठी आमच्या ह्या मारुती देवस्थान कमिटीचे असंख्य दाते आहेत ज्यांचं दातृत्व मोठं आहे आणि त्या दात्यांचं असंच हे असतं की जास्तीत जास्त काहीतरी लोकांसाठी झालं पाहिजे, ह्या दृष्टीने आम्ही या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येकाला काही ना काहीतरी सेवा हे करून घेतो.
तसंच या वार्षिक हरिनाम सप्ताहासाठी भजनंसुद्धा एक विक्रमी भजनं या ठिकाणी साधारणतः मगाशीच आकडा ऐकला 60 भजनं आणि ढोल पथकसुद्धा आणि तसंच दिंडी पूर्ण जिल्ह्यातून या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंसुद्धा स्वागत या ठिकाणी या कमिटीच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. तसंच हा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुमच्या या सर्व सहकाऱ्यांचं आभार थोडक्यात कशा रीतीने व्यक्त कराल?
ह्या सहकाऱ्यांचं माझ्या म्हणाल तर सर्व सहकाऱ्यांसाठी मी नेहमीच उपकृत राहील, कारण मी जरी अध्यक्ष असलो तरी हे माझे जे काही सहकारी आहेत किंवा ह्या आमच्या बाजारातला जो युवा वर्ग आहे तो प्रत्येकजण स्वतःहून ह्या सप्त्यात असेल किंवा आमच्या सामाजिक कार्यक्रमात असेल, धार्मिक कार्यक्रमात असतील, स्वतःहून कोणतेही हेवेदावे न ठेवता स्वतःहून सहभागी होऊन स्वतःहून काम करतो. त्याच्यामुळे सर्व आमच्या बाजारातील युवा वर्गाचं किंवा या देवस्थान कमिटीतील सर्व सदस्यांचा मी नेहमीच उपकृत राहील.
ओके, धन्यवाद. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ नगरी म्हणजे भजनाची पंढरी समजली जाते आणि या कुडाळ तालुक्यामध्ये ह्या अशा स्वरूपाच्या भजनांचा वार्षिक हरिनाम सप्ताहानिमित्त आगळ्या वेगळ्या आयोजनाचा या ठिकाणी पाहायला मिळतं, एक नियोजन पाहायला मिळतं आणि ते या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न या माझा सिंधुदुर्ग मी नाथ वारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करायला भेटलं आहे. आत्ता तुम्ही अल्पोपहाराची या ठिकाणी बोलणी केलात, ते तुम्हाला सर्व रसिकांना दाखवतोय साधारणतः ती अल्पोपहार कशा रीतीने भाविक भक्तजन घेत आहेत.